नमस्कार मंडळी, जाऊबाई गावाच्या धर्तीवर आधारित असलेल्या झी मराठीवरील chal bhava citit हा नवा कोरा कार्यक्रम गेल्या आठवड्यात झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी अभिनेता श्रेयस तळपदे करताना दिसतो. या कार्यक्रमामध्ये तेरा सिटी सुंदरी आणि बारा गावरान मुलं सहभागी झाले आहेत. तर या कार्यक्रमात बिग बॉस सारखेच टास्क या कार्यक्रमात सहभागी झालेल्या मुला मुलींच्या जोडीला करायचे असतात आणि हे टास्क पाहून प्रेक्षकांना सुद्धा मजा येते. अशातच आता या कार्यक्रमाच्या प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. नुकताच गेल्या आठवड्याचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. या टी आर पी रिपोर्टमध्ये chal bhava citit या कार्यक्रमाने मोठी झेप घेतल्याचे पाहायला मिळते. तर जाऊबाई गावाच्या धर्तीवर आधारित असलेल्या chal bhava citit या कार्यक्रमाने पहिल्याच आठवड्यात बंपर टी आर पी घेतला आहे, तो पण दोन पॉईंट आठ. श्रेयस तळपदेचं दमदार सूत्रसंचालन, गावाकडनं आलेले गावरान ब्रो आणि सिटी सुंदरी यांच्यामध्ये झालेले विविध प्रकारचे टास्क सध्या प्रेक्षकांना आवडताना दिसत आहेत. यामुळेच या कार्यक्रमाचा पहिल्याच आठवड्यात दोन पॉईंट आठ हा टी आर पी आला आहे. दरम्यान दोन पॉईंट आठ हा टी आर पी घेत या कार्यक्रमाने झी मराठीवरील टॉप फाय मालिकांच्या यादीमध्ये आपलं स्थान मिळवलं आहे. तर झी मराठीवरील गेल्या आठवड्याचे टॉप फाय कार्यक्रम सांगायचे झाले तर पहिल्या क्रमांकावर आहे पारू ही मालिका, ज्याचा टी आर पी आहे तीन पॉईंट तीन. तर दुसऱ्या क्रमांकावर शिवा मालिका आहे, ज्याचा पण टी आर पी तीन पॉईंट तीन आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर लक्ष्मी निवास मालिका आहे, ज्याचा टी आर पी तीन पॉईंट एक आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे नव्यानं दाखल झालेला chal bhava citit हा कार्यक्रम, ज्याचा टी आर पी आलाय दोन पॉईंट आठ. तर पाचव्या क्रमांकावर आहे नव्यानं दाखल झालेली तुला जपणारा ही मालिका, याचा टी आर पी आहे दोन पॉईंट सात. तर मंडळी, chal bhava citit या कार्यक्रमाने पहिल्याच आठवड्यात खूपच छान असा टी आर पी घेतला आहे. तर हा कार्यक्रम तुम्हाला आवडतो का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.